ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये प्रियाने आता जे काही मोठं कांड केलंय, तिने डायरेक्ट आता इकडे कल्पनाला मारण्याचा प्रयत्न केलाय. कल्पनाला जवळजवळ विष देण्यात आलेलं आहे. म्हणजे आता कल्पना इकडे सायलीच्या बाजूने होते म्हटल्यावरती तिने आता कल्पनाला विष देण्याचा घाणेरडा प्रकार करताच सायलीने तिला रंगेहात पकडत या सगळ्यामध्ये तिला आता अशी काही तिची लायकी दाखवलेली आहे की आता सगळ्यांच्या समोर ती एक्सपोज तर झाले, पण त्याचबरोबर अजून एक मोठ्या सत्याचा कसा उलगडा झालाय पाहू. इकडे आपण बघितलं की प्रियाला आता इकडे पूर्णाजी आणि दोघींनी म्हणजे कल्पना या दोघींनीही आता टाकाऊ म्हणून हे केलेलं असतं की तू जे काही केलंस ते पूर्णपणे चुकीचं आहे आणि या सगळ्यामध्ये आम्ही तुला बिलकुल सपोर्ट करणार नाही, कारण कारण तू जो वेडेपणा केलायस तो वेडेपणा आम्ही सहन करणार नाही. देवादिकांचे जे काही धर्माचे विधी असतात त्या विधींच्या बाबतीत हे सगळा खोटारडेपणा आम्ही सिद्ध किंवा आम्ही आता सहन करू शकत नाही, असं म्हणत आता इकडे दोघीजणी निघून गेल्यावरती चिडलेली कल्पना सुद्धा तिला बरंच काही सुनावते आणि उगाचच तू सायलीवरती आरोप करण्याचा का प्रयत्न केलास, हे तुझं वागणं मला अजिबात पटलं नाही, असं तिला खडसावून सांगते. बरं आता हे सगळं होत असताना ताबडतोब इकडे आता प्रिया चिडते आणि प्रिया विचार करायला लागते, नाही नाही ही कल्पना पण जरा जास्तच बोलायला लागले, म्हणजे हे काही जे चाललंय ना मला हे अजिबात हिचं वागणं पटत नाहीये, असं म्हणत ती आता विचार करते, नाही काही झालं तरी सुद्धा या कल्पनाला धडा शिकवायलाच पाहिजे. आणि पण हे सगळं ती अस्मिताला विश्वासात घेऊन करू शकत नसते. तो इकडे जो काही आता अँटिक पीस जे असतं ज्वेलरीचं त्याचा जो तुकडा मिळालेला असतो त्याच्याबद्दल चर्चा करत असताना तो तुकडा प्रियाच्या हातात येतो आणि प्रिया विचार करायला लागते हा तुकडा कसला असेल, आणि ती विचार करते नाही नाही हे सायली आणि अर्जुन हे दोघं जण खूपच काहीतरी आता ह्या केसच्या संदर्भात विचार करतायत, मला आता या सगळ्यामध्ये एक गोष्ट केली पाहिजे आणि ती गोष्ट म्हणजे मला ह्या सायली आणि अर्जुन यांना ना कशात तरी बिझी करायला पाहिजे. सायलीचा किडनॅप करण्याचा प्लॅन तर फेल गेलाय, पण आता इकडे मला सायलीला या घरगुती मॅटरमध्येच अडकवायला पाहिजे आणि जी कल्पना मला आता धडा शिकवून गेले किंवा मला बोलून गेले तिला सुद्धा मी धडा शिकवणार, असं आता प्रिया विचार करते आणि ती आता कल्पनाच्या खाण्यामध्ये असं काहीतरी टाकते की कल्पना आजारी पडेल, सायलीवरती आरोप येईल, सायली बिझी राहील या सगळ्यामध्ये आणि तिला आता इकडे काही करता येणार नाहीये, पण तिचा डाव तिच्यावरतीच उलटणार असतो. इकडे रात्रीच्या वेळेला कल्पना येते आणि मला तर तन्वीचं वागणं खरंच काही कळत नाहीये, म्हणजे तुम्ही म्हणताय त्याच्यावरती माझा सुद्धा विश्वास बसायला लागलाय, कारण या सगळ्यामध्ये आता इकडे प्रताप सांगायला लागतो का असं काय झालंय की तुला असं वाटलं, त्यावरती मग आता लगेचच सांगायला लागते कल्पना घडलेला प्रकार, जो काही प्रकार इकडे घडलाय हा सगळा ज्या वेळेला कल्पना समोर आणते आणि त्याच वेळेला सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो आणि सगळेच जण आता म्हणजे क-, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रताप हादरतो. मी तुला आत्ताच नाही तर पहिल्यापासून सांगतोय की तन्वी तन्वी ही काही ना काहीतरी आता इकडे कारस्थानं करतच असते, त्यावरती मग आता इकडे मग कल्पना म्हणायला लागते, मला खरंच कळत नाहीये की तन्वी असं का करतीये आणि सायलीला कमीपणा देण्याची एक संधी ती आता सोडत नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सांगायला लागतो तिला आता प्रताप, हे बघ तू काळजी करू नकोस, आपण ना आपण या सगळ्यामध्ये आता सायलीसोबत बोलून घेऊया, सायलीसोबत बोलू आणि नक्की काय प्रकार आहे तो बघूया. कल्पनाला सुद्धा आता सायलीवरती कुठेतरी विश्वास बसायला लागलेला असतो. तोपर्यंत इकडे आता किचनमध्ये असते आणि किचनमध्ये सायलीने काहीतरी बनवून ठेवलेलं असतं. त्या सगळ्यामध्ये आता म्हणजे आता कल्पनासाठी सब्जा पाणी असतं. सब्जाचं पाणी पिण्यासाठी तिला हीटचा जो त्रास होत असतो त्यासाठी डॉक्टरांनी सांगितलेलं असतं. पण हे सगळं सायलीने बनवून ठेवलेलं असतं. पण प्रिया त्याच्यामध्ये मुद्दामच काहीतरी टाकते. पण तिला वाटत असतं की आपल्याला कोणी पाहिलं नाही, पण प्रतापने तिला पाहिलेलं असतं. पण त्यावेळेला प्रतापला एवढं काही वाटत नाही असेल, ती काहीतरी करत असेल आणि त्यामुळे मग आता प्रताप तिच्याकडे तेवढं लक्ष देत नाही. पण त्यानंतर मग सायली येते, ते सब्जा पाणी कल्पनाला देते. कल्पनाला सब्जा पाणी दिल्यावरती कल्पना ते पाणी पिते. त्यानंतर मग आता प्रताप बाजूला बसलेला असतो. प्रताप म्हणतो, कल्पना मी ना निघतोय, मला ऑफिसला जायचं आहे. कल्पना म्हणते, ठीक आहे मी सुद्धा येते. यावरती प्रताप म्हणतो, ठीक आहे मी तुला आवाज दिल्यावरती तू ये. असं म्हणत प्रतापवरती निघून जातो. कल्पना खालीच थांबते. तोपर्यंत इकडे प्रियाला किचनमध्ये बघताना सायली म्हणते, आज काय ग, आज तुझं किचनमध्ये काय आहे? यावरती आता इकडे प्रिया म्हणते, तू कोण मला विचारणार, तू मला विचारू शकत नाहीयेस. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सायली म्हणते, का तुझं आज किचनमध्ये येण्याचं मन कसं काय झालं? आणि त्यामुळे सायलीने प्रियाला किचनमध्ये पाहिलेलं असतं आणि त्यामुळे तिला प्रियावरती डाऊट येतो, कारण अशा तशा कारणाने ही आता किचनमध्ये येणारी मुलगीच नाहीये. मग नक्की काय झालंय, ही किचनमध्ये का आले, असा ती विचार करत असते. आणि तोपर्यंत आता इकडे प्रिया तिकडून तिचे जे काही सबूत असतात ते मिटवण्याचा प्रयत्न करत असते. पण त्याच वेळेला इकडे आता ते सबूत मिटवणं तिला काही शक्य होत नसतं. बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता अचानकपणे कल्पना खाली पडते. कल्पनाला चक्कर यायला लागते. कल्पनाला चक्कर का आली हा मात्र प्रकार आता कुणालाच काही कळत नसतो. पण त्याच वेळेला त्याच वेळेला इकडे आता हा प्रकार समजत नसताना कल्पना बेशुद्ध पडायला लागते आणि त्याच वेळेला विमल तिला सावरते. इकडे प्रिया तमाशा बघायला लागते आणि सायली सायली तूच काहीतरी खाण्यातून दिलेलं आहेस कल्पना मामीला, म्हणूनच तिची ही अवस्था झाली असं म्हणायला लागते. आता हे म्हटल्यावर ती तर सायलीला पक्का डाऊट येतो. काय बोलतेस तू, तू वेड्यासारखं काहीतरी बोलू नकोस, मी सब्जा पाणी दिलेलं आहे आणि हा सब्जा त्याच्यामध्ये बुडवून ठेवलेला विमलताईंना मी सकाळी सांगितलेलं, विमलताईंना सांगितलेलं की तुम्ही सब्जा पाण्यामध्ये भिजत टाका आणि ते पाणी फक्त आईनं दिलेलं आहे आणि विमलताई असं काही करणार नाहीत याच्यावरती माझा पूर्ण विश्वास आहे.
असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रिया गडबडते, कारण तिला वाटलेलं असतं की आपण या सगळ्यामध्ये सायलीला अडकवत आहोत, पण विमलने हे सगळं दिलंय हे तिला माहीत नसतं. पण कल्पनाची अवस्था एकदम बिकट होते आणि कल्पना या सगळ्यामध्ये आता ताबडतोब खाली कोसळते. त्यानंतर मग आता इकडे अश्विनला बोलवण्यासाठी सायली कॉल करते, पण तोपर्यंत प्रियाचं बिंग आता फुटलेलं असतं. प्रिया या सगळ्यामध्ये आता बरोबर गडबडलेली असते, कारण प्रियाने जे काही केलंय ते भांडं आता फुटायची वेळ आलेली असते. प्रियाचं सगळं भांडं आता फुटण्याची वेळ येते, कारण इकडे तोपर्यंत अश्विन येतो आणि आता इकडे अश्विन लगेचच कल्पनावरती ट्रीटमेंट चालू करतो आणि तो आता विचारायला लागतो नक्की काय खाल्लं, काय प्यायलं. यावरती सायली सांगते सब्जा पाणी प्यायल्या होत्या आई. त्यानंतर आता इकडे अर्जुन म्हणतो हे नक्की काय घडलंय. यावरती मग आता सायली सांगायला लागते नाही नाही, मला काय वाटतं माहितीये का, म्हणजे आता हे सगळं सगळं जे काही घडतंय ना ते सगळं सगळं आता तन्वी घडवते. अर्जुन म्हणतो कशावरून तुम्ही म्हणताय. यावरती सायली सांगते खरं सांगू का तर इकडे प्रियाने जे काही केलंय ना ते प्रियाने मला लगेचच बोलली की तू काहीतरी तिला खायला दिलंस आईला म्हणून तब्येत बिघडली. जर का तिला आता हे खाण्यामुळे हे तब्येत बिघडते हे तिला कसं कळलं, खूप मोठा काहीतरी गडबड आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सांगायला लागतो अर्जुन बरोबर आहे, आपण ना या सगळ्याचा सोक्षमोक्ष लावूया, आपण आता अश्विनलाच सांगूया की जे काही आहे ना ते सगळं सगळं तू आता या सगळ्यामध्ये निस्तर. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच अश्विनला अर्जुन सांगायला येतो. तर अश्विन सांगायला लागतो की खरं तर या सगळ्यामध्ये आता म्हणजे जे काही तिच्या पोटात गेलंय ना ते खाण्यामुळेच गेलंय, पण तोपर्यंत सायलीने मिठाचं पाणी देऊन आता उलट्या करवलेल्या असतात आणि त्यावरती प्रिया म्हणते हिनी हिनी मूर्ख मुलीनी तिला आता मिठाचं पाणी दिलं आणि उलट्या करवल्या. अश्विन म्हणतो बरोबर आहे, जे काही सायली वहिनीने केलं ना तेच बरोबर आहे, म्हणजे आत्ता सायली वहिनीने जे काही केलंय त्यामुळेच तर आता मम्मा तग धरून आहे आणि मम्मा या सगळ्यामध्ये आता व्यवस्थितरित्या उभी राहू शकते. जर का सायली वहिनीने हे सगळं केलं नसतं तर खूप मोठा प्रॉब्लेम झाला असता. यावरती मग आता प्रताप म्हणतो काय रे, पण आता तिची तब्येत कशी आहे? यावरती अश्विन म्हणतो काळजी करू नका, मम्मा आउट ऑफ डेंजर आहे सावली वहिनीच्या सायली वहिनीच्या या सगळ्यामुळे. यावरती प्रताप म्हणतो पण तिला खाण्यातनं गेलं तरी काय? यावरती आता इकडे अश्विन म्हणतो मला नाही माहिती. त्यावरती प्रिया सांगते काही नाही, हे सगळं ना सायलीचंच नाटक आहे, आधी तिनेच खाण्यामधून काहीतरी दिलं आणि त्यानंतर त्यानंतर मग आता स्वतःच त्याच्यावरती बरोबर मीठ दिलं, कारण तिला माहिती होतं तिला माहिती होतं की या सगळ्यामध्ये आपण दिलेल्या विषाचाच हा परिणाम आहे, म्हणूनच हे सगळं नाटक केलंय तिने. असं म्हटल्यावरती मग आता प्रताप म्हणतो एक मिनिट तन्वी, शांत बस तू. यावरती प्रताप म्हणतो मुळातच सायलीने काही दिलेलंच नाहीये, कारण सायली खाली आलीच नव्हती. कारण सायली सांगायला लागते हो मी पाण्यामध्ये सब्जा टाकायला विमलताईंना सांगितलं होतं, मी काहीच केलेलं नाहीये. यावरती प्रताप म्हणतो सायली तुला एक्सप्लेनेशन द्यायची काही गरज नाहीये, मला माहिती आहे तू काहीच नाही केलंस. असं म्हटल्यावरती तो सांगतो मी पाहिलं होतं की तन्वी कधी नाही ती आता आपल्या ह्याच्यात गेली होती किचनमध्ये आणि मग तू काय किचनमध्ये करत होतीस तन्वी, असं म्हटल्यावरती प्रिया आता गडबडते. त्यानंतर मग आता प्रिया नाटक करायला लागते आणि पूर्णाजी येते. पूर्णाजी म्हणते काय झालं? यावरती प्रिया म्हणते बघ पूर्णाजी, तुझ्या नातीवरती कसले कसले घाणेरडे आरोप होत आहेत ते. पूर्णाजी म्हणते काय झालं? यावरती प्रिया सांगते अर्जुन माझ्यावरती विष दिल्याचा आरोप करतोय. अर्जुन म्हणतो मी कुठे म्हटलं विष दिलंस म्हणून, तूच तुझ्या तोंडून आता कबूल केलंस की तू विष दिलेला आहेस, तुझाच खेळ तुझ्याच हातून संपलेला आहे. असं म्हटल्यावरती मग आता पूर्णाजी म्हणते अर्जुन तू असं काही बोलू शकत नाहीयेस. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो पूर्णाजी अगं तिने करायचं आणि मी बोलायचं पण नाही. यावरती पूर्णाजी म्हणते काय केलंय तिने? यावरती अर्जुन म्हणतो हिनेच मम्माच्या ह्याच्यामध्ये काहीतरी विष टाईप टाकले आणि मम्माची तब्येत बिघडले, सायलीने तिला मिठाच्या उलट्या करवल्या म्हणून ठीक, नाहीतर. यावरती मग आता इकडे पूर्णाजी म्हणते काय माहिती तिने दिलंय की ह्या तुझ्या बायकोनेच दिलंय. यावरती अर्जुन म्हणतो माझ्याकडे पुरावा आहे. असं म्हटल्यावरती मग आता पूर्णाजी गडबडते आणि म्हणते पुरावा? आता इकडे अस्मिता पण गडबडते, पुरावा? पहिल्यांदा अस्मिताला वाटलेलं असतं की आपण या प्रियाची साथ देऊन चूक. अस्मिता विचार करायला लागते म्हणजे हे काय आहे, ही खरंच माझ्या आईच्या जीवावरती उठली होती का? कारण काही झालं तरी सायली हे सगळं करू शकत नाही आणि त्यामुळे तिला आता बरोबर माहिती असतं की हे सगळं कारस्थान किंवा हे उलटंसुलटं करण्याची फक्त हिंमत एकटी प्रियाच करू शकते. आणि त्यामुळे पहिल्यांदा पहिल्यांदा अस्मिताला आपण चुकलो किंवा आपल्या मम्माच्या जीवावरती ही उठले आणि आपण हिची मदत करतोय याचा पश्चाताप होतो. मग आता अर्जुन सांगायला लागतो हा पुरावा. मग आता अर्जुन एक प्रियाच्याच आता पर्समधून बॉटल काढतो. बॉटल काढून तो प्रियाच्या समोर धरतो आणि आता हे प्रिस्क्रिप्शन हे कुणी आणलं? अश्विन हा डॉक्टर असल्या कारणाने हिने आता गोळ्यांच्या बद्दलची सगळी माहिती काढून घेतली होती. हिने गोळ्यांच्या बद्दलची माहिती काढून घेतली आणि त्यानंतर ही औषधं आणली आणि ही औषधं आणून मगच हिने आता हा प्रकार केलेला आहे आणि हे मला स्वतः अश्विनने सांगितलंय. प्रिया गडबडते आणि काय मूर्खपणा करून बसले मी आता, म्हणजे मी या मूर्ख अश्विनला अश्विनकडून हे मागितलं आणि ही खूप मोठी चूकच झालेली आहे. आणि त्यामुळे आता इकडे लगेचच ती विचार करायला लागते, अरे देवा हे काय झालं माझ्या हातून. आणि त्यावरती पूर्णाजी म्हणते काय बोलतोयस तू अर्जुन? अर्जुन म्हणतो मी नाही, अश्विनला विचार, अश्विनला विचार ही गोष्ट खरी आहे की खोटी आहे. आता इकडे प्रियाची अशी काही भांडे आणि आता पूर्णाजीला ही आपल्या घरामध्ये असलेली सून ही खरंच या प्रकारची अशी कारस्थानं करू शकते याच्यावरती विश्वासच ठेवणं कठीण होतं. आणि पहिल्यांदा पूर्णाजी हादरते आणि पूर्णाजी या सगळ्यामध्ये गडबडते, कारण कारण खूप मोठा आता इकडे कल्पनाच्या जीवाचा धोका सायलीमुळे टळलेला असतो. आणि त्यावरती कल्पना म्हणते तन्वी तन्वी कुठच्या जन्माची पापं फेडतेस तू ही आमच्या इकडे येऊन आम्हाला त्रास देण्याची एवढी तुझी हिंमत?
मला विष दिलंस, उद्या काहीही करशील. यावरती प्रिया म्हणते नाही हे ते. यावरती मग आता कल्पना म्हणायला लागते, कारण ना त्या दिवशी आम्ही तुला खूप काही बोललो ना, उपवास धरून सोडलास आणि म्हणून तू त्याचा बदला घ्यायला हे केलंस. त्या दिवशी सुद्धा सायलीवरती आरोप केलेस उपवास सोडल्याचे, तू उपवास सोडलास तेव्हाच मला तुझ्यावरचा विश्वास उडाला होता आणि आज सुद्धा तू मला त्रास दिलास आणि सायलीवरती आरोप करतेस. असं म्हटल्यावरती प्रिया आता चांगलीच गडबडते. तितक्यात तिथे मधुभाऊ येतात. हिला ही सवयच आहे, कारण ही आश्रमात सुद्धा स्वतः काही करायची आणि आत्ता तुमच्यासमोर ती प्रत्येक वेळेला जे काही तिने गुन्हे केलेत ते कसे सायलीने केलेत हे सांगण्याचा प्रयत्न करत असते. त्याच्यावरूनच तुम्ही लक्षात घ्या की ही मुलगी किती डॅम्बिस आहे. असं म्हणत मधुभाऊंनी पूर्णपणे प्रियाच्या कारस्थानांचा पर्दाफाश केलेला असतो आणि प्रियाला या सगळ्यामध्ये आता एक्सपोज केलेलं असतं. सगळेच जण प्रियावरती उठतात आणि सायलीचं कौतुक होतं. फायनली सायलीला न्याय मिळालेला असतो. इतके दिवस लग्न झाल्यापासून सायलीला या घरामध्ये अपमान याच्याशिवाय दुसरं काहीही मिळत नसताना अचानकपणे मधुभाऊं इकडे आता या एका घटनेमुळे प्रि सायलीला मान मिळायला पाहून मधुभाऊंना आनंद होतो. फायनली प्रियाची भांडेफोड तर सायलीला मान मिळालेला असतो, कल्पनाचा जीव वाचलेला असतो.